नमस्ते मंडळी, आज एका महत्त्वपूर्ण विषयावरती आज चर्चा करतोय. तर विषय आहे आहारशास्त्राच्या संदर्भातला. आहारशास्त्राच्या संदर्भामध्ये तुम्ही एक संकल्पना ऐ- नेहमीच ऐकली असेल, ती म्हणजे आहे कॅलरीज. आता दिवाळीचे दिवस आहेत, आपल्या घरचे कुटुंबीय किंवा आपले नातेवाईक आपल्याला दिवाळी फराळ खाण्याचा आग्रह धरतात. त्यावेळेस आपण यामध्ये जास्त कॅलरीज असतात किंवा ही फराळ खाल्ल्यानंतर माझं वजन वाढेल या पोटी आपण त्याला नकार देतो. तर मग आहारशास्त्राच्या संदर्भामध्ये कॅलरी संकल्पना ही निर्माण कुठं झाली किंवा हिचा उगम कुठं झाला या संदर्भामध्ये आज आपण माहिती घेत आहोत. तर ह्या संकल्पनेचा मूळ उगम हा भौतिकशास्त्रामध्ये झाला आहे, ज्याचा आहारशास्त्राशी काही संबंध नव्हता. म्हणजे काय की एक ग्रॅम पाण्याचे तापमान एक अंश सेल्सिअसने वाढवण्यासाठी लागणारी उष्णता म्हणजे कॅलरी. निकोलस क्लिमंट नावाच्या फ्रेंच शास्त्रज्ञाने ह्या संकल्पनेचा पहिल्यांदा वापर केला अठराशे वीसमध्ये. आता अठराशे वीस पूर्वीच म्हणजे अठराव्या शतकाच्या शेवटालाच आपलं शरीर म्हणजे एक भट्टी आहे या अनुषंगाने रिसर्च चालूच होता, तसं संशोधन चालूच होतं. मग आपल्या शरीरामध्ये आपण जे पण अन्न ग्रहण करतो ते आपल्या शरीराला ऊर्जा देण्यासाठी त्याचा वापर होतो आणि मग त्याचं आपलं मोजमाप होऊ शकतंय का या संदर्भामध्ये संशोधन किंवा तसे प्रयत्न चालूच होते. अठराशे चाळीसमध्ये एक व्यक्ती जर्मनीमध्ये औद्योगिक क्रांतीमध्ये मोठ्या प्रमाणात कारखानदारी वाढली होती. कारखानदारीमध्ये मोठ्या प्रमाणात मजूर होते. मग मजुरांनी जास्त काळ न थकता काम करण्यासाठी आणि त्यांना पुरेसा आहार मिळण्यासाठी आहारशास्त्रावरती संशोधन चालू झालं. त्याच दरम्यान मोठ्या प्रमाणावरती अन्नधान्य हे मजुरांना लागत होतं, कारण जास्तीचे काळ त्यांना काम करायचं होतं. मग यातून अन्नधान्याचा तुटवडा निर्माण झाला आणि समाजामधील गरीब घटकाला कुपोषणाची समस्या भेडसावायला लागली. मग त्याच वेळेस जस्टस लायबिग नावाचा एक व्यक्ती जर्मनीमधला, त्याने असं संशोधन चालू केलं की आपल्याला छोट्या आकाराचं अन्नाचे तुकडे निर्माण करायचे की ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती पोषण मूल्य असेल आणि ते खाल्ल्यानंतर कुपोषणाची समस्या कमी व्हायला मदत होईल. आणि हे तुकडे जर गरीब व्यक्तीने म्हणजे कुपोषित व्यक्तीने खाल्ले तर तो जास्त काळ त्याला भूक लागणार नाही आणि त्याची ऊर्जेची शरीराची गरज ही भागली जाईल. तर या अनुषंगाने त्यांनी रिसर्च चालू केला. त्याचेच अनेक विद्यार्थी होते की त्या विद्यार्थ्यांनी प्रथिने, कर्बोदके, आपण फॅट्स ज्याला म्हणतो म्हणजे मेद, यामध्ये किती ऊर्जा मिळते किंवा ह्यामधील ऊर्जेचं काही समानीकरणाचं काही तत्व मिळते का या अनुषंगाने प्रयत्न चालूच होते. त्याच दरम्यान अमेरिकेतील एक सायंटिस्ट, त्याचं नाव होतं विल्बर्ग ॲटवॉटर, हा अमेरिकेतून जर्मनीमध्ये शिकायला आला होता आणि जर्मनीमध्ये हे चाललेलं रिसर्च त्यांनी पाहिलं आणि त्यानुसार त्यांनी पण त्यामध्ये योगदान द्यायला चालू केलं. अठराशे ऐंशीच्या दरम्यान तो पुन्हा अमेरिकेमध्ये परतला आणि प्रत्येक अमेरिकेतील अन्नपदार्थ यामध्ये किती ऊर्जा असते याचं तो मोजमाप करू लागला आणि त्यातूनच सुरुवात झाली कॅलरी या एककाची.
मग आता मूळतः कॅलरी हे भौतिकशास्त्रामध्ये उष्णतेचं मोजमाप करण्यासाठी सुरू झालं होतं आणि त्यानंतर आहारशास्त्रामध्ये त्याचा वापर ह्या ॲटवॉटर नावाच्या शास्त्रज्ञांनी चालू केला. त्यांनी एक बुलेटिन चालू केलं. त्या बुलेटिनमध्ये तो अमेरिकेमध्ये जे पण अन्नपदार्थ आहेत ते अन्नपदार्थ खाल्ल्यानंतर प्रति ग्रॅम तुम्हाला किती कॅलरीज मिळतील याचं त्याचं मोजमाप चालू झालं आणि मग तो बुलेटिनमध्ये म्हणजे वृत्तपत्रामध्ये तो नेहमी ते प्रदर्शित करत होता. तेव्हापासून ते आजपर्यंत आहारशास्त्रामध्ये ही कॅलरी नावाची संकल्पना वापरली जाते. आता कॅलरीचा उगम हा कमीत कमी अन्न खाल्ल्यानंतर जास्तीत जास्त ऊर्जा मिळून कुपोषणाची समस्या संपावी किंवा कारखानदारांना मजुरांमध्ये त्यांच्या अन्नामध्ये कमीत कमी गुंतवणूक होऊन त्यांच्याकडून जास्तीत जास्त काम करून घेणं न थकता या अनुषंगाने झाला होता. अलीकडच्या काळामध्ये ही संकल्पना लठ्ठपणाचा प्रतिकार करण्यासाठी वापरली जाते आणि अलीकडच्या काळामध्ये जे डायटिशियन्स आहेत त्या लोकांनी एक कॅलरी इन आणि कॅलरी आउट नावाचं एक प्रतिमान डेव्हलप केलं आहे की त्याचं असं म्हण त्यांचं असं म्हणणं आहे की मानवाला म्हणजे प्रौढ व्यक्तीला दिवसामध्ये सामान्यतः बावीसशे ते चोवीसशे कॅलरीज एवढी ऊर्जा लागते शरीरामध्ये. तर मग त्यापेक्षा जास्त कॅलरी असणारं जर अन्न तुम्ही खाल्लं तर तुमचं वजन वाढणार आणि त्यापेक्षा कमीचं अन्न खाल्लं तर तुमचं वजन कमी होणार. जर तुमची बैठी जीवनशैली असेल तर मात्र तुम्हाला दोन हजार कॅलरी इथपर्यंतच अन्न पुरेसं होऊन जातं. जर तुम्ही कष्टप्रद काम करत असाल तर मात्र तीन हजार कॅलरीचं अन्न तुम्हाला खावं लागतं. आणि या सगळ्या संकल्पना त्या calorie in and calorie out ह्या संकल्पनेतनं किंवा ह्या प्रतिमानातून निर्माण झालेल्या आहेत. आता ते तितकंसं खरं राहिलेलं नाही. याचं कारण असं की माणूस एखादा अन्नपदार्थ खातो म्हणजे त्यामध्ये त्या अन्नपदार्थामध्ये ज्या सर्वच्या सर्व कॅलरीज आपल्या शरीराला मिळतात असं नाही. आता ह्या ॲटवॉटरने अमेरिकेमध्ये ह्या बुलेटिनमधून आणखी काही संकल्पना पण पुढे आणल्या. त्यातली महत्त्वाची संकल्पना म्हणजे चार महत्त्वाचे पोषक घटक असतात. त्यामध्ये पहिल्यांदा कर्बोदक येतात. एक ग्रॅम कर्बोदक खाल्ल्यानंतर चार कॅलरीज एवढी ऊर्जा मिळते. एक ग्रॅम प्रथिने खाल्ल्यानंतर चार कॅलरीज एवढी ऊर्जा मिळते. एक ग्रॅम फॅट म्हणजे मेद खाल्ल्यानंतर नऊ कॅलरीज एवढी ऊर्जा मिळते आणि एक ग्रॅम अल्कोहोलचं कन्झम्पशन केल्यानंतर किंवा त्याचं सेवन केल्यानंतर सात कॅलरी एवढी ऊर्जा मिळते. तर हे ॲटवॉटरनी मिळ मिळवलेलं किंवा ॲटवॉटरने विकसित केलेलं प्रतिमान आहे आणि ते अजूनही चालू आहे. आता लक्षात घेऊया की आपण जे अन्न ग्रहण करतो ते नेहमीच्या नेहमी आपल्याला पूर्ण कॅलरीज मिळत नाहीत. म्हणजे काय की आपल्या अन्नामध्ये ज्या पण कॅलरीज आहेत त्या सर्वच्या सर्व आपल्या शरीराला मिळतील याची शाश्वत शक्यता नाही किंवा याची शाश्वती अजिबात नाही. तर त्या पाच गोष्टींवरती अवलंबून असतं. पहिलं महत्त्वाचं की अन्नपदार्थ कोणत्या पद्धतीने त्याचं तयार केला गेलेला आहे, म्हणजे तो भाजून आहे का किंवा तळून केलेला आहे किंवा उकडून केलेला आहे किंवा वेगळ्या पद्धतीने, त्याच्यानुसार त्यातले कॅलरीज बदलणार आहेत.
क्रमांक दोन, जो व्यक्ती तो खात असतो तो तो कोणत्या वेळेस खातोय, म्हणजे सकाळच्या वेळेस खातोय, दुपारच्या, रात्रीच्या, तर त्यावेळेस मात्र त्यातलं किती कॅलरीज मिळतात हे बदलणार आहे. आणि तिसरं महत्त्वाचं की ती म्हणजे की गट बॅक्टेरिया. आपल्या पाचन संस्थेमध्ये पण मोठ्या प्रमाणावरती एक सूक्ष्मजीव असतात की जे आपल्या शरीरामध्ये जे आपण ग्रहण केलेलं अन्न आहे त्याचं विघटन करून त्यातून जास्तीत जास्त ऊर्जा आपल्या शरीराला मिळावी म्हणून मदत करत असतात. म्हणजे काय की ते आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमचे फ्रेंडली बॅक्टेरिया असतात. मग हे झालं तिसरं. आता चौथं महत्त्वाचं आहे की आपले शरीराची बांधणी, त्यातही सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपल्या शरीराचा जनुकीय ठेवण. जनुकीय ठेवण ही अनुवंशिक असते. म्हणजे काय, एखादा व्यक्ती जास्त खातो तरीसुद्धा त्याचं वजन वाढत नाही आणि एखादा व्यक्ती कमी खातो तरीसुद्धा त्याचं वजन वाढतं. या अशा जनुकीय ठेवण वेगवेगळी असल्याने असे परिणाम आपल्याला दिसतात. आणि पाचवं महत्त्वाचं होतं की ज्याबद्दल भारतीय शास्त्रज्ञ दीपक चोप्रा यांनी मोठ्या प्रमाणात रिसर्च केले आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा आपण अन्न ग्रहण करतो त्यावेळेस फक्त ते अन्न राहत नाही, तर त्यामध्ये एक इमोशन्स पण असतात, म्हणजे त्यामध्ये एक भावनिक सत्व पण असतं. म्हणजे काय, आपण जेवढं खाणार आहे त्याबरोबरच आपल्या त्या भावना किंवा ते इमोशन्स पण आपल्या शरीरामध्ये येणार आहेत. जर त्या चांगल्या असतील तर ते अन्न चांगल्या पद्धतीने पचल, त्याचा शरीराला जास्त फायदा होईल, जास्त अनुकूल राहील. आणि जर त्यामधील इमोशन्स हे वाईट असतील तर मात्र आपल्या शरीराला ते पचणार नाहीत किंवा आपल्या शरीराला त्याचा त्रासच होणार आहे. या अनुषंगाने त्यांनी रिसर्च केलं आहे. ओफ्रा विनफ्रे यांचा जो फेमस टॉक शो आहे त्या टॉक शोमध्ये दोन हजार बारा पूर्वी त्यांनी हे संशोधन मांडलं होतं किंवा हे संशोधन जास्त प्रचलित झालं तेव्हापासून. तर त्यांचं एक महत्त्वाचं आणि भन्नाट पुस्तक पण आहे, ते म्हणजे ageless body and timeless mind. त्या पुस्तकामध्ये पण त्यांनी या कमी खाऊन आणि योग्य प्रमाणात खाऊन, चांगल्या पद्धतीने खाऊन आणि आपलं खाण्याबद्दलचं प्रेम स्नेह व्यक्त करून जास्त काळ तरुण कसं राहता येईल याबद्दलची गुपितं त्या पुस्तकामध्ये त्यांनी लिहिलेली आहेत. आता हे झाले पाच महत्त्वाचे भाग. पहिलं महत्त्वाचं की तुम्ही कशा पद्धतीने अन्न शिजवता किंवा तयार करता. दुसरं, तुम्ही ग्रहण करता समय तुमचा वेळ कोणते आहे. तिसरं, तुमच्या शरीराची गट बॅक्टेरियाज. आणि चौथं महत्त्वाचं की म्हणजे तुमची इमोशन्स, म्हणजे तुमची मानसिक स्थिती काय असते. आणि पाचवं की ते म्हणजे की तुमचे वय काय आहे, म्हणजे लहान मुलांना, प्रौढ व्यक्तींना, म्हाताऱ्या माणसांना वेगवेगळ्या जीवनाच्या टप्प्यावरती तेच अन्न वेगवेगळ्या प्रमाणामध्ये ऊर्जा देणार असतं. तर ह्या पाच गोष्टींचा परिणाम तुमच्या अन्नामधून तुम्हाला किती कॅलरीज मिळणार याकडे होतो. आता ही कॅलरी संकल्पना ही नक्की कशी प्रचलित झाली हे आपण बघितलं, पण आता त्यामधील एक टेक्निकॅलिटी गोष्ट आपण लक्षात घेऊया. ती म्हणजे अशी की एक ग्रॅम पाण्याचं एक अंश सेल्सिअसने तापमान वाढवण्यासाठी लागणारी ऊर्जा म्हणजे कॅलरी, ही भौतिकशास्त्राचं एकक. अशा हजार कॅलरीज म्हणजे एक किलो कॅलरीज होतं आणि ते एक किलो कॅलरीज म्हणजेच आपण खाण्यातून मिळणारे एक कॅलरीज.
आणि त्या कॅलरीमध्ये म्हणजे भौतिक शास्त्रामधील कॅलरीचा सी हा स्मॉल असतो आणि आहारशास्त्रामधील कॅलरीचा सी हा कॅपिटल असतो. म्हणजे आहारशास्त्रामध्ये म्हणजेच काय, तुमच्या खाण्याच्या पॅकेटवरती समजा शंभर कॅलरीज लिहिलेलं असेल तर त्याचा अर्थ असतो शंभर किलो कॅलरीज. कारण आहारशास्त्रामध्ये कॅलरीमध्ये सी कॅपिटल असतो, ते एक वेगळंच एकक म्हणून पुढं आलेलं आहे. आता महत्त्वाची माहिती घेऊया की भारतीय आध्यात्मिक विचार कॅलरी संदर्भातला किंवा आपण जे अन्न ग्रहण करतो त्याबद्दलचा काय आहे. तर भारतीय अध्यात्मामध्ये नेहमीच अन्नपदार्थांना प्राण या अनुषंगाने बघितलेलं आहे. मानवी जीवनाचा प्राण, कर्तव्यपूर्तीसाठी लागणारा प्राण म्हणून अन्नपदार्थाकडे बघितलेलं आहे. आणि अन्नपदार्थ नेहमीच विनम्रतेच्या भावनेतून ग्रहण केले पाहिजेत असा आपला आध्यात्मिक विचार आहे. म्हणजेच काय, तुमच्या आईने किंवा तुमच्या आजीने तुम्हाला दिवाळीचं फराळाचं खाण्याचा आग्रह जर धरला तर तुम्ही त्यामध्ये जास्त कॅलरीज असतात, त्यातून माझं वजन वाढू शकतं, असे कठोर निकष वापरून जर तुम्ही ते नाकारलं तर ते तितकंसं योग्य ठरणार नाही. या उलट आपल्या आईने आजीने प्रेमाने, जिव्हाळ्याने आणि सद्भावनेने जर ते अन्न दिलं असेल तर ते आपण ग्रहण केलं पुरेशा प्रमाणामध्ये तर ते आपल्या शरीरासाठी चांगलं राहणार आहे. तर अशा अनुषंगाने भारतीय आध्यात्मिक विचार हा अन्नपदार्थाकडे नेहमी प्राण या दृष्टिकोनातून बघतो. आणि समर्थ रामदासांनी पण सांगितले, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. असे आणि अनेक अध्यात्माचे विचार, भारतीय विचार अन्नपदार्थाच्या संदर्भामध्ये काय आहेत हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.